मयूर मला वाघ दाखवायला कधी नेशील तू?
एक जण म्हटलं तुमच्या अं, जुना फोटो दाखवा, जुना पहिलीचा.
हा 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 आहे ना.
आहे का तुझ्याकडं?
हा
आहे असेल तर मग दाखव मला एक दिवशी.
मम्मी दाखवेन ना.
कमेंटमध्ये टाकतात लोक, माई किती चांगली आहे.
काहीतरी असेल डाळ शेव, मग मिरची लसूण कुकर मध्ये पाणी टाकतो.
शेव नाहीये. काय करणार आहे तू आता?
मुगाची भाजी मेदग
मुगाची मुगाची भाजी करणार आहे.
हे पाणी टाकून धुवून घेते ना.
हम्म. माईने पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे.
आता शिजवायचं याला,
पाणी टाकून आता शिजून द्यायचं का?
शिजून द्यायचं, शिट्ट्या होऊन द्यायच्या. मयूर मला वाघ दाखवायला कधी नेशील तू?
माई पहिले मुगाची तर भाजी कर, मग वाघ दाखवायला नेईन मी तुला पुढच्या महिन्यात.
बर बर
तुला वाघ बघायचं काय पडलंय एवढं?
बर. आता गॅस पेटी चार पाच शिट्ट्या होऊन देते, मग ती शिजेल.
काय करायचं?
मिरची रगडायची, मेदग करायचं मुगाचं.
काय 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 मुगाचं मग काय हे काय घेतलं तू?
हे मिरची घेतली, लसूण घेतला, आता मीठ टाकायचं, आता वाटायचं.
हा हा
हे बघ वाटून
पातळ करायचं का माहिती?
हा पातळच करायचं.
मिक्सर मध्ये करून देतो ना.
नको ह्याच्यात चव लागती खलबत्त्यात कुठल्यावर, खलबत्त्यात कुठल्यावर चव लागते.
हा खलबत्त्यात काय कुटती माहिती तू आता?
मिरची लसूण
कुटती का?
हा ठीक आहे.
अरे वा वा, मस्त जरा दिसतं का?
हा दिस
हा
मूग मुगाची भाजी करायची.
हम्म.
आता फोडणी द्यायची, जिरे मोहरी लसूण हिरवी मिरची.
तर तेल टाकलेलं आहे.
हा
तर त्याच्यानंतर आता काय करायचं?
जिरे मोहरी टाकायची,
जिरे मोहरी टाकायची माईला.
हिरवी मिरची टाकायची रगाडली,
बर, सिक्रेट मसाले बाहेर आलेत माईचे. आता काय टाकलं माहिती आता?
मोहरी जिरे जिरे मोहरी टाकली. हे बघ आता हळद टाकते ह्याच्यात.
हम्म.
ए
हळद टाकली माईनी.
हा आता हे टाकते हिरवी मिरची, लसूण, हे बघ.
हिरवी मिरची आणि लसूण टाकली. बापरे, मस्त का, मस्त वास आला माई.
हा आला
हा मस्त वास आला माई. मुगाचं मेदगं बनवलंय माईने, बघा किती छान. आता ते भाकरी बरोबर खायचं का चपाती बरोबर?
चपाती बरोबर.
बघा आपण चपाती बरोबर खाऊ शकतो हे मुगाचं मेदगं.
हा थोडं शिजू.
तर माईचं मुगाचं मेदगं तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा आज चॅनलला.
बर ठीक आहे, करतील माई लोक, चांगले आहेत आपले सगळे लोक बघणारे. तुला सगळं तुझं नाव घेतात माई यूट्यूबवर, माहिती का?
बर.
माई किती छान स्वयंपाक करते. एक जण म्हटलं तुमच्या जुना फोटो दाखवा, जुना पहिलीचा
हा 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 आहे ना.
आहे का तुझ्याकडं?
हा
आहे असेल तर मग दाखव मला एक दिवशी.
मम्मी दाखवेन ना.
कमेंटमध्ये टाकतात लोक, माई किती चांगली आहे, माई सुगरण आहे, असं टाकतात माई.
हा आहे ना पहिली आहे आहे.
आणि माईच्या recipe खूप आवडतात सगळ्यांना. वय
हा हे बघ आता ही मीठ टाकते, मीठ.
मीठ टाकायचं विसरली होती का माई तू?
हम्म. हे बघ.
खारट नको करू माई जास्त.
हो, नाही थोडेच टाकते. मीठ टाकलं.
बरं, माईने आता मस्तपैकी मीठ टाकलेली आहे आणि मुग मस्तपैकी मुगाचं मेदगं केलं आहे. आता उकळून झाल्यानंतर आपण छानपैकी मस्तपैकी खाऊ शकतो, है ना माई?
हा शिजून द्यायची जरा. हा
त्याच्याबरोबर कांदा विंदा आहे ना, छान लागतो मग, है ना मम्मी माई?
हा हा
तर अशा पद्धतीने मुगाचं मेदगं बनवलेलं आहे माईनी. तर माईच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका, जेणेकरून माईचा व्हिडिओ बघतील लोक. माई हे काय तुला माहिती का काय आहे?
काहीतरी असेल डाळ शेव.
शेव नाही आहे, नूडल्स बनवायचे आपल्याला.
मग
हक्का, हा हक्का नूडल्स म्हणतात मी.
निवडच आहे काय? बर. अरे ते निवडच मला नाही येत. तू
तूच कर, आळ्या आळीच आळ्यासारखं दिसतं ते.
ते आळ्यासारखं दिसत आणि तूच कर, मला नाही येत करता.
बरं माई, मी तुला करून दाखवतो नूडल्स.
हा दाखव.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुला नूडल्स करून दाखवतो मी. हं?
हा.